नमस्कार, सहर्ष स्वागत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. फायनली खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. अतिशय खुशखबर आहे ही लाभार्थ्यांसाठी. पहा, खूप दिवसापासून हप्त्याची वाट पाहत होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महिन्यामध्ये खूप मोठा इथं निर्णय घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून. मुख्यमंत्र्यांनी जी ऑर्डर दिलेली होती त्या ऑर्डरचं पालन झालेलं आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता सरसकट लाभार्थ्यांना ऑक्टोबरपासूनचे पैसे जमा या संदर्भात आपण माहिती पाहूया. त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता कोणत्या लाभार्थ्यांना जमा या संदर्भात माहिती आहे. व्हिडिओ फक्त कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, या महिन्यामध्ये म्हणजे सॉरी डिसेंबर महिन्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जो डिसेंबरचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे, या डिसेंबर महिन्यामध्ये सगळ्यात मोठा बदल आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. काही दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं की एक तारखेला पैसे जमा होतील, निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे एक तारखेला जमा होतील आणि त्या नियमानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून हे वाटप सुरू झालेलं आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहा, जो मोठा बदल आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे तो म्हणजे या योजनेमध्ये या अगोदर शासन निर्णय निर्गमित झाल्याशिवाय हप्ता वाटप होत नव्हता, हप्ता कुणाला जमा होत नव्हता. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना अशा प्रकारे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून हा शासन निर्णय अशा पद्धतीचा शासन निर्णय निघत होता. पहा, नोव्हेंबर महिन्याचा शासन निर्णय इथे आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे आणि हा शासन निर्णय आल्याच्या नंतर एक चार पाच दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये एक पोर्टलवरती ऑफिशियल मेसेज पाहण्यास मिळत होता आणि त्या मेसेजमध्ये अशी माहिती होती की तुम्हाला या या तारखेपासून या या ठराविक तारखेपर्यंत ठराविक तारखेपर्यंत हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. पोर्टल त्यावेळेस सक्रिय राहणार नाही. यावेळेस आपल्याला असं पाहण्यास मिळालं की शासन निर्णय तर आलेलाच नाही, फक्त मेसेज आला आणि तो मेसेजही काही दिवसामध्ये म्हणजे काही तासांमध्येच, एका दिवसामध्येच तो मेसेज तिथनं डिलीट झाला, काढून टाकण्यात आला. लाभार्थ्यांना मात्र आता पुन्हा लाभार्थी चिंतेमध्ये पडलेले होते की मेसेज तर आलेला होता आणि मेसेज पुन्हा काढून टाकण्यात आलेला आहे. एक तर जी आर नाही, जी आर नसल्यामुळे नेमकी किती रक्कम मंजूर झालेली आहे त्यामुळे लाभार्थी गोंधळात होते. पोर्टलवर मेसेज पडला, पोर्टल मॅ मेसेज काढून देखील टाकण्यात आला. परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळीपासून या ठिकाणी पहा प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं असा झालेला आहे की ऑक्टोबरमध्ये ज्या लाभार्थ्यांची दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे अशा लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये, फक्त आणि फक्त अडीच हजाराचाच हप्ता जमा झालेला आहे. त्यांना अपेक्षा होती ऑक्टोबरपासूनचे अडीच हजार म्हणजेच एकूण तीन हप्ते सात हजार पाचशे रुपये जमा होतील आणि तसं झालेलं नाही. त्यांना फक्त ऑक्टोबरपासूनचे म्हणजे ऑक्टोबरमध्ये दिव्यांग म्हणून नोंद लागलेली आहे आणि त्या लाभार्थ्यांना या महिन्यामध्ये जे पैसे आलेले आहेत ते डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले आहेत. डिसेंबरचे पैसे किती आलेले आहेत तर अडीच हजार आलेले आहेत. आता जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात पहा. जानेवारीचा हप्ता मुख्यमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार, त्यांच्या बोलण्यानुसार एक तारखेला जमा व्हायला पाहिजे होता. आता जानेवारीचा हप्ता एक तारखेला जमा झालेला नाही, डिसेंबरचा हप्ता जानेवारीला जमा झालेला आहे. मग जानेवारीच्या हप्त्यासाठी पुन्हा ए दो एक फेब्रुवारीची वाट पाहावी लागते की काय, असा प्रश्न आता इथं उपस्थित होत आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक महिन्याला एक तारखेला पैसे जमा होणार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार एक तारखेला पैसे आले पण ते डिसेंबरचे आले. आता डिसेंबरचे पैसे एक तारखेला जानेवारीला एक तार एक जानेवारीला आलेले आहेत आणि एक जानेवारीचे म्हणजे जानेवारीचे पैसे आता एक फेब्रुवारीला येतात की काय, असा प्रश्न लाभार्थ्यांच्या मनामध्ये इथं निर्माण होणं साहजिकच आहे. जानेवारीचा हप्ता कुणाला जमा झालेला नाही, जानेवारीचा हप्ता डिसेंबरचा हप्ता एकत्र जमा झालेला आहे अशा तुम्ही बातम्या पाहत असाल तर त्या पूर्णपणे खोट्या आहेत. लाभार्थ्यांना कुणालाच जास्त पैसे आलेले नाहीत. लाभार्थ ज्यांची नव्याने दिव्यांग म्हणून नोंद झालेली आहे अशा लाभार्थ्यांना दीड हजाराऐवजी फक्त अडीच हजार जमा झालेले आहेत. आणि जे इतर लाभार्थी आहेत, जे साधारण लाभार्थी आहेत, विधवा महिला असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, इतर लाभार्थी असतील, त्या लाभार्थ्यांना नियमानुसार दीड हजाराचाच हप्ता वाटप झालेला आहे. आता यामध्येही एक मोठा गोंधळ पुन्हा पाहण्यास मिळालेला आहे आणि तो गोंधळ म्हणजे शासन निर्णय नसल्यामुळे शासन निर्णय निर्गमित झालेला नाही, त्यामुळे एकूण किती रक्कम लाभार्थ्यांसाठी म्हणजे लाभार्थ्यांना हप्ता वाटप करण्यासाठी शासनाकडून मंजूर झालेली आहे हे निश्चित झालेलं नाही. याच कारणामुळे अनेक लाभार्थ्यांना पैसे देखील आलेले नाहीत. आता दोन दिवस आणखीन हे जे वितरण आहे ते सुरू असणार आहे. पाहू आता या दोन दिवसामध्ये नेमके किती जणांना पैसे जमा होतात. नोव्हेंबर महिन्यामध्ये पन्नास ते साठ टक्के लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत. डिसेंबरचा जो हप्ता आहे तो आता किती लाभार्थ्यांना जमा होईल हे दोन दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे. त्यामुळे कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे असेल तर, आणि नसेल तर नाही म्हणून तुम्ही सांगू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.